सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. त्यामुळे सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग देखील बंद करण्यात आला होता. परंतु आता काहीशा प्रमाणात पूर ओसरल्यानंतर एकेरी वाहतूक सुरू आहे. त्यामुळे या महामार्गावर प्रचंड अशी वाहनांची रांग देखील लागलेली आहेत. जे वाहनधारक आहेत ते आउटसाईडने येताना दिसत आहेत आणि या ठिकाणी पोलिसांची प्रचंड अशी दमछाक होताना देखील पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत नागरिक आहेत, तर काय सांगा,
तर सर मला काय म्हणायचं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी काय करायला पाहिजे, ज्या पद्धतीनं शिक्षकांना शाळांना सुट्ट्या दिलेल्या होत्या त्या पद्धतीनं आज सुद्धा सुट्टी जाहीर करायला पाहिजे होती. कारण आम्हाला तिथं बोलणारे असतात, मुख्याध्यापक वर्ग असतोय, ते बोलत असतात तुम्ही का सर उशीर आला शाळेला. तर आमचं एकच मत आहे की जिल्हाधिकाऱ्यांना डिक्लेअर सुट्टी करायला पाहिजे आज, कारण इथे एवढे ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि एक रोड बंद करता एक रोड बंद चालू ठेवतात. त्या पद्धतीनं काय करायला पाहिजे, आज शासकीय नियमानुसार जिल्हाधिकाऱ्यांना काय करायला पाहिजे की प्रत्येकांना सुट्टी जाहीर करायला पाहिजे आज.
कुठल्या शाळेवर चाललो आणि कुठलं गाव आहे तुमचं,
माझं मोहोळ तालुक्यातलं कोन्हेरी गाव आहे, येथून मी मोटरसायकलीवरती सोलापूरमध्ये शाळेला चालू आहे. लोकमंगल माध्यमिक प्रशाला बाळे या ठिकाणी मी शाळेला निघालो आहे. माझी शाळा असते अकरा वाजता, पण शासनाने त्या ठिकाणी येणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी किंवा विद्यार्थी वाहतूक असते त्यांच्यासाठी ज्या पद्धतीने दोन दिवस जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केली सुट्टी, त्या पद्धतीने आजही जाहीर सुट्टी करायला पाहिजे असं आमचं मत आहे.
काय सांगाल तुम्ही आता कुठे निघालात?
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक परमेश्वर गुंड बोलतो आहे. मी सध्या मुख्य शिरा शिरापूर सो शाळेवर मुख्याध्यापक म्हणून काम करतो आहे. त्या ठिकाणी जायचं आहे मला आणि मी अनगरवरून निघालो आहे. साडेदहाला शाळा असते, आता सव्वा दहा वाजलेत आणि इथं या ट्रॅफिक पोलिसाचं जरा आडमोठेपणाचं धोरण वाटायला लागलं.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी प्रचंड अशी रांग लागलेली आहे. जवळपास लांबोटी ते मोहोळपर्यंत जवळपास सहा ते सात किलोमीटर अशी वाहनांची मोठी रांग लागलेली आहे. त्यामुळे जे नोकरदार वर्ग आहे तो आउटसाईडनी येताना दिसत आहे आणि तो आपल्या कामावर जातोय. परंतु या ठिकाणी सध्या आउटसाईडने जात असताना ट्रॅफिकची समक समस्या उद्भवू नये म्हणून या ठिकाणी पोलीस बांधव हे या कर्मचाऱ्यांना अडवताना दिसत आहेत. परंतु या कर्मचाऱ्यांची अशी एक मागणी आहे की कलेक्टर साहेब असतील, जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला सुट्टी जाहीर करावी. परंतु हे नागरिक सध्या या ठिकाणी ऐकण्याच्या स्थितीत नाहीत. पोलीस आणि जे होमगार्ड आहेत त्यांच्याबरोबर या ठिकाणी हुज्जत घालताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पोलीस बांधव या ठिकाणी सातत्याने या प्रवाशांना अडवताना दिसत आहेत. या ठिकाणी त्यांची वादावादी होताना दिसते. या ठिकाणी पोलीस बांधव या नागरिकांना शिस्त लावण्याचं काम करत आहेत आणि तुम्ही पलीकडल्या बाजूने जा असं सांगताना दिसत आहेत, परंतु हे वाहनधारक या ठिकाणी ऐकताना दिसत नाहीत. मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक झाल्यामुळे शासनाने किंवा प्रशासनाने काहीतरी निर्णय घ्यावा अशी भूमिका देखील या नागरिकांनी मांडलेली आहे. बीसीएन न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.